Ahmednagar press club तथा अहमदनगर पत्रकार संघ यांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अहमदनगर महापालिकेच्या राजमाता जिजाऊ सभागृहात सकाळी 10 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमास पत्रकार बांधव तसेच नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संघाचे अध्यक्ष आनंद पाटील यांनी केले आहे. पत्रकार दिन कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकार संघाच्या वतीने Best Reporter of the Year 2023 पुरस्कार दिला जाणार असून यासाठी निवड झालेल्या पत्रकारांना मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. पुरस्कारासाठी निवड झालेल्या पत्रकारांमध्ये चंद्रकांत शेळके लोकमत, श्रीकांत राऊत सकाळ, महेश देशपांडे पुण्यनगरी, सचिन दसपुते सार्वमत, गोरक्ष शेजूळ पुढारी, दीपक कांबळे दिव्य मराठी, जयंत कुलकर्णी प्रभात, सुनील चोभे नगर सह्याद्री, भाऊसाहेब होळकर समाचार, कुणाल जायकर इलेक्ट्रॉनिक मीडिया, बाळकृष्ण गारडे मराठवाडा केसरी, स्वर्गीय भास्करराव डिस्कर स्मृती पत्रकारिता पुरस्कार, रियाज शेख साप्ताहिक दर्शक यांचा समावेश असल्याचे संघाचे उपाध्यक्ष मुरलीधर कराळे आणि अण्णासाहेब नवथर यांनी सांगितले. आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला आणि महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या उपस्थितीत हा सोहळा होणार असून याच कार्यक्रमात पदोन्नती आणि अन्य विशेष पुरस्कार मिळाल्याबद्दल श्रीराम जोशी नगर टाइम्स, दीपक रोकडे पुढारी, दत्ता इंगळे प्रेस फोटोग्राफर सकाळ, डॉक्टर सूर्यकांत वरकड पुढारी यांचाही मानचिन्ह देऊन सन्मान केला जाणार, संघाचे सचिव शिवाजी शिर्के यांनी सांगितले. स्वर्गीय महेंद्र कुलकर्णी स्मृती पत्रकारिता पुरस्कारांचेही होणार वितरण. ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक समाचाराचे मालक संपादक स्वर्गीय महेंद्र कुलकर्णी यांचे पत्रकारिता क्षेत्रात मोठे योगदान राहिले. त्यांच्या स्मृती कायम राहाव्यात या उद्देशाने अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने त्यांच्या नावाने जीवनगौरव आणि उत्कृष्ट बातमीदार असे दोन पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख यांना स्वर्गीय महेंद्र कुलकर्णी जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार देण्यात येणार आहे. 51,000 रुपये मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तसेच स्वर्गीय महेंद्र कुलकर्णी उत्कृष्ट बातमीदार पुरस्कार लोकसत्ताचे मोहिनीराज लहाडे यांना जाहीर झाला असून 31,000 रुपये मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हे दोन्ही पुरस्कार अहमदनगर महापालिकेने सुरू केले असून दरवर्षी हे पुरस्कार दिले जाणार आहेत.